माग
कुठं बसायला जागा आहे?
काय मग कोण आहे त्या माग?
काय सगळं काय मोकळच आहे की माग.
हे आमले बॅगा खाली टाका रे.
मला मला उलटीचा त्रास आहे, मी मागे बसलो असतो.
हो, झोपायला असलं असतं तर कबा शंभर टक्के ते वर तटतंय मला तिथं.
ए, बस दे रे आपल्याला, बस दे ना, असं काय करायला?
हो, जागा पुरत नाही.
हा, मागे बस
मी तर जाणार नाही.
मला उलटीचा त्रास आहे, दुसरं काय नाही.
बस दे रे आपल्याला.
अरे वर तटतंय रे, असं बसता येत नाही तिथं.
अ, तुम्ही आपल्याला असं काय करता रे? हा?
त्यांना घ्या माग, जावा माग.
वर तटतंय तिथं.
आमचा काय संबंध? आमचा आम्ही गुपचूप बसलो, आमच्या आम्ही.
नाही, लय बसले बसले.
झोपून असं काय वाटत नाही, झोपलं वर तटत नाही काय.
फोटो कशाला काढायला गेलतो तिकडे मग?
झोपा मग आपण.
आपा बरं लोणार पर्यंत बसा, जाऊ द्या, लोणारच्या पुढे बसा.
लोणारच्या पुढे या.
सरकार आहे.
मी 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 मागे येतो.
नाही नाही, लोणारपर्यंत बसा, लोणारला या.
मागं तटतंय मला सांगतो, बसा येत नाही
हा, ब-
टाटा.
कसं आहे.
अहो कोण आहे आता माग सर? मोकळे तर आहे नाही.
अरे कोण ह्याचा संबंध नाही, झोपलेलं वेगळं असतं बसून.
हा, अरे हे अडकलं.
पाय लांब करून बसा.
असं इकडं
अरे बसता येत ना वर तटतंय मला.
बा- बारी भारी
इथं इकडं बसा, खाली बसा.
काल तर बसा, पुढे बसा म्हणलं, बसला का?
काय अडचण नाही.
काल बसत होता ना.
मी आम्ही जातो पुढं.
कुठं बसलो काल?
इकडचा तुम्ही विषयच बोल नका.
मग तेच की, आज बसा अजून एक दिवस लोणार पर्यंत बसा.
मेरे मारे झालता.
अहो बसा पा, काय बारक लेकरम करायला लावून.
हा, आपण लय मोठा असलो तर मी सांगतो तुला.
मी उलट्या करायला लागलो तर परत गाडी पाच पाच मिनिटात थांबवावं लागेल ना, मी जातो नंतर.
हा, थांबा, चालतंय.
बघा मी उलट्या करायला मग आतमध्ये घाण झालं तर मला परत म्हणायचं नाही.
हा, थांबा सर का. हा हा, चल चल, गाडी धुवायला लागली पैसे, चल.
कोणी जर भरत शब्द जर काढला उलटी केली म्हणून,
हा,
हा,
हं?
त्याच्या
बरोबर
भरत शब्द
त्याच्या त्याच्या हा हा
बरं शब्द.
आता सांगायला
वाशी करून द्या आहे का नाही?
हा.
वॉशिंग नाही ना किसिंग नाही, आता सांगून चाललो माग,
कंपनीतर्फे कंपनीतर्फे.
ज्यांना होणार आहे त्यांना करून देईल की तुला काय टेन्शन?
कारण ह्याला माहित आहे मला उलटे होते का नाही.
हो, होतात होतात.
मला पण वाटतं.
आपा.
अरे सांगा वर तटते रे मला तिथं.
हो रे, ते मी तेच सांगाल त्यांना, त्यात तर त्यांना
अरे मी कशाला
काय
हाईट,
काय कसं असतं, कंबर कसं तिथं खाली झोपतंय, त्याला काय वाटत नाही तिथं.
त्यांची हाईट आहे ना जास्त.
मग मा- माझी हाईट नाही का?
मग आमच्या आहेत नाही का?
कुठं हाईट आहे तुमची? नाही तर काय, तुमच्यापेक्षा आम्ही दोघं उंच आहेत म्हणून खाली
जोरात बसतर घ्या माझं.
मग तुम्ही जावा दोघं.
मध्ये बसलो.
या मागं तुम्ही दोघं पण, आम्ही पुढे येतो.
आपण आमच्या आम्ही बसलो इकडे.
ए, आता आम्ही बसलो काय म्हणा, थोड्या वेळ बसू द्या मला आता रात्री बसू, थोड्या वेळ बसू, एक तासभर.
थोडं बारीक बारीक असं बसा ना, बारीक बारीक.
हा, बारीक बारीक इथं बारीक पाठवा घेतो मी करून
लय वेळा थांबल्यावर,
आपा आहेच केवढा?
तुम्हाला काय फायदा नाही लागत तुम्हाला.
एवढाच त्रास व्हायला आपा.
लय वेळा थांबल्यावर, अहो लय वेळा थांबल्यावर उतरते किती.
अरे मला मा- ती ही फळी काढतो मला.
नीरज बसते, नीरज बसते.
अहो मला उलटे होते तो बापा. ते बॉक्स
मला एक तासभर बसू दे, मी काय करत नाही.
तटतंय, तुलाच तटायला इथं वरती मी कसं बसायचं इथं?
तुम्ही बघा भाऊ, तुमचा याच्यामध्ये एवढी शकत नाही, इथं आपण बसतो का?
हा.
दोघांनी सारखं बसायचं नाही ना.
अरे आपल्या तू सरकून बसलो तर तिथे तुला तटायला वर.
जाऊ ते आमल्याचं ते आहे काय नाही काय.
आईला रात्री किती बोकांडी बसली एका मगाची तिथं, आणि आज अं, हे करायला ते.
अरे निलेश, बोकांडी बसायला काय झोपून होता त्यामुळे हे झालं काय?
आपा आतमध्ये येऊन बोला.
मग आता झोपायला कोण नका म्हणाल का?
आपा अलीकडे या, आतमध्ये येऊन बोला जा या.
शाने राहू दे. काय प्रॉब्लेम सांगितलं मी का बसायला नको म्हणत नाही, काय नाही म्हणत.
लोणार पासून जागा चेंज होणार ना तुमच्या तिघांच्या. आमचं नाही, आमचं
मी योगा मी इथनं जागा मी रात्री बी सोडली नाही आणि आता बी सोडत नाही.
नाही, तुमचे तुमचे पुढचे मागे येणार आहे दोन्ही.
रात्री सोडणार नाही ना?
नाही सोडणार तर
ए नको राहू दे, आम्ही बसतो दोघं.
हा झालं.
रात्री सोडली का मी ड्रायव्हर जागा?
नाही नाही निलेश, तू तू एकदम ठाम आहे
हा कोण जागा
आम्ही येताना ते सोलापूरमध्ये बसलेलं पाणी इथंच उतरलो खाली.
तू.
इथं बसलो तुम्ही, इथनं जागा सोडली नाही.
तू म्हणजे
आता रात्री मागे जायचं ना तुम्ही?
जात नाही.
आम्ही दोघं जाणार आहे.
नाही नाही कोण जात नाही.
रात्री घरीच जातात.
आपण पुढे करा तरी.
आम्ही दोघं जाणार.
चला हो, जय गजानन महाराज.
थांबा जरा.
तर गजानन महाराज गण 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 आता बोलते म्हणा.
इथे भाज्या टाकायचं बघ रे. ए दादा, तुझ्या पिशवीत भाज्याची
आपण लावा दरवाजा.
ए डब्यात चटणी रे बाबा,
फेकून देणार.
बरी
डबा टाकून द्यायची, बायको घरात घ्यायची नाही संध्याकाळी.
इ- इथं कुठं फेकता तिकडे फेकतो.
अ, काय पोरांचं सांगता येत नाही हो.
गजानन महाराज की जय. चला.
माझी सेल्फी स्टिक घेतो.
काय राहिले कोणाला बघायला आले ते पांडुरंग.
ह्याच्यामध्ये आमल्या किती समाधान म्हणून मी म्हणालो, बिचारा एक नाही दोन नाही, इकडं नाही तिकडं नाही. हा
अमोल खरंच शूट होते म्हणून तर अमोलला.
ते शिवराज सरचं एकच असते, मला विंडो पाहिजे, चिन्मयच्या मध्येच मी मध्येच बसणार.
मी जाऊ का
मला विंडो कुठं द्या,
हा त्या निलेश
माग?
माझी हाय तिथं बसून तिथं द्या.
रावचं इकडेच, निलेशचं काय म्हण मला उलटे होते म्हण म्हणजे
तिथं ते भाजीला कसं बसवा, तिकडे बसू सांगावं.
मी मी माग बसायला काय नाही, माग बसलो,
मला मागं बसायला
द-
आता बसलो मी पुढं.
अडचण नाही, ते फळी काढा. मी सोलापूरला
गेली
ए राहू दे, बस बाबा, राहू दे, काय नाही, जाऊ दे.
जाईपर्यंत मागं बस.
नाही पण आपण मला काय म्हणायचं आहे, समजूतदारपणा लागतं का नाही?
राहू दे, बसा तुम्ही. तुम्ही लय समजूत पुरा दाखवा या बाबा.
नाही हो, पण पण आपल्याला बस द्यायला पाहिजे ना, मोठा माणूस आहे ना.
हा, मग या की मागे तुम्ही.
तुम्ही या की मग, तुम्ही का उठला नाही?
हा तुम्ही का?
अबे साले, तभी स... मेरा मत, माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
ए, राहू दे बाबा, बसलो, राहू
आम्ही अगोदर इथे येऊन बसलो,
हा
दे.
आम्ही इथे येऊन बसलो ना,
हा
ए बसला, राहू दे बाबा.
असं कसं आपण म्हणला का इथे बसा तुम्हाला?
हा?
आम्हाला आपण म्हणलं नाही, आपण क्लेम मागचा केलता.
ए काय नको.
आपण इथं पण डोकं फिरत नाही, त्यामुळे आपण इथं बसतोय.
हा आपण क्लेम मागवता
मग इथं काय, इथं इथं लागतेच की.
इथे काय उंच आहे का?
ए राहू दे बाबा, तुम्ही लय
नाही नाही, ती उंच आहे.
आपण
उठा मध्ये.
ओ
आपण मला म्हणत आता
हा
माऊली, तुम्ही जावा बरं मागं बसा,
मी आता
मग बाप्पा म्हणा मागे येतो.
आपाला गाडीला बसू द्या. गाडी चालू आपा, या तुम्ही पुढे.
येत नाही रे.
बाय का आ- आ-
चला. आता माहिती आहे ना, म्हणणारच नाही म्हणतो बरं.
ए गॉगल मॉडेल माझा
पण चुकीचं, तुम्ही आपल्याला असं करायला नाही पाहिजे.
हो, गाणं लावा.
घ्या सुरू झाले बघा.
आपण शांत बसणार मागं.
आता माग तर बसू द्या, गाणं तर लावा की.
मग जेवढा वेळ.
ए मागं बसण्याचं ह्याचं त्याचं काय नाही तिथं, फक्त कसं बसली तटतं ह्याच्यासाठी.
नाही तटते आपा, तटते आपा, तुमचं लय हे आहे त्यामुळे तटतंय.
तुमचं लयच मोठा आहे आपा.
ते हा सगळं चेक केले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय नाही, परवा दिवशी संध्याकाळी.
आपण जेवलो का?
अमोल नव्हता,
मोबाईल.
गजानन महाराज की.
अमोल नव्हता, अमोल नव्हता.
जय.
D X D S X का
आपला साऊंड लाव की, नाहीतर हो काय.
थांब होते की
त्या व्हिडिओ काढायचा आहे कालचा आपण ह्याच्यावर स्टेप लक्षात ठेवा.
फोटो काढतो काय मॅडमचा?
कुठं कुठं हा जंगलात थांबा म्हणून तिथं. हम्म, उगा पळू नका.
ए मी आपला बरोबर.
मॅप माहिती आहे.
आता आज दिवसभर आपल्याला फिरायचं आहे.
लोणारला आले तसं जाऊ रिटर्न. हा, आले तसं रिटर्न जाऊ लोणारला.